आपण आताच मरिया हिच्याविषयी वाचलं, पण दुसरी स्त्री आहे जी लुदिया तिचं नाव आहे आणि ती प्रेषितांची कृत्य 11 ते 16 या वचनामध्ये अनेक गोष्टी तिने आम्हाला सांगितल्या आणि त्यानुसार ती एक जांभळे वस्त्र करून विकणारी स्त्री होती. ती देशभक्तीन होती. तिने आपले तिने देशभक्तीन होती आणि ती देशभक्तीन असल्यामुळे ती देवाच्या समीप होती आणि म्हणून काही गोष्टी तिने जेव्हा ऐकल्या तेव्हा तिच्या मनामध्ये अनेक गोष्टी देवाविषयी जागृत झाल्या आणि त्या जागृत झाल्यावर तिने जेव्हा त्या जागृत झाला तेव्हा जागृत झाला तिने त्या सांगितलेल्या पेत्राच्या गोष्टी लुदिया ह्या स्त्रीने मनपूर्वक ऐकल्या आणि तिने पश्चाताप करून देवावर विश्वास ठेवला व तिने व त्याच्या कुटुंबातील सर्वांनी बाप्तिस्मा घेतला. कारण आम्हाला वचन हे सांगतं, प्रथम तुम्ही देवाकडे वळा म्हणजे देव तुमच्याकडे वळेल. म्हणजेच आणि तिने नवीन जन्म घेतला. आणि तिने एवढंच नाही तर आम्हाला वचन 17मध्ये सांगतं की पौल आणि सिला जेव्हा ते बंदिवानात होते, बंदिवानात ते प्रार्थना करत होते, गीत गात होते, तेव्हा एक मोठा भूकंप झाला आणि बंदिवान शाळेचे पाय डगमगले आणि दरवाजे उघडले गेले आणि त्यांचे सर्व बंधन सुटले. आणि त्या क्षणी ते मात्र त्या लुदिया ह्या स्त्रीच्या घरी गेले आणि तिथे त्यांनी प्रथम मंडळीची स्थापना केली. म्हणजेच आपण लुधियानाविषयी एकच गोष्ट म्हणू शकतो, ती म्हणजे ती युरोप खंडातील प्रथम सुवार्ता करणारी सुवार्तिका आहे. तिच्याद्वारे आंतरराष्ट्रीय शहरात तिचा व्यवसाय हा व्यापाराचा असल्यामुळे अनेक जणांशी कॉन्टॅक्ट आला, पण तेवढ्यावरती थांबली नाही तर तिला त्या व्यापारातून जो नफा झाला तो मात्र देवाच्या सेवा कार्यासाठी ती अधिक त्याने वापरात करू लागले अनेक आत्म्यांसाठी. म्हणजे त्या मंडळीची स्थापना तिच्याद्वारे झाली. ही किती मोठी गोष्ट आहे. आणि ही गोष्ट आम्हाला ह्याच्यातून एकच शिकायला मिळते की आम्ही देवाच्या लोकांचा सन्मान करायला पाहिजे. त्या लोकांच्या त्या लोकांसाठी आम्ही आमची मूठ उघडून द्यायला पाहिजे आणि ज्यांच्याकडे नाही त्यांच्याकडे, कारण आमचा देव कशासाठी आला ह्याचा आम्ही जेव्हा विचार करतो तेव्हा मात्र आम्हाला कळते की देव भुकेल्यांना अन्न देण्यास आला आहे, पाणी पाजायस आलेला आहे, तो वस्त्रहीनांना वस्त्र देण्यास आलेला आहे, तो बंदिवानातून मुक्तता करण्यासाठी आलेला आहे आणि हे सेवा कार्य करण्यासाठी तो आलेला आहे. आणि त्याचे अनुकरण जेव्हा हिने केले, म्हणजे तिचा व्यवसाय असताना तिने सुवार्ता केली, म्हणजे तिने बाहेरच्या युरोप या खंडामध्ये तिने सुवार्ता केले आणि म्हणूनच हिला महत्त्वाचे बहुमोल स्थान तिला मिळालेले आहे. आणि म्हणून आपण देवाला धन्यवादच द्यायला पाहिजे. आणि त्यासाठी आपण देवाची जी सेवा आहे, सेवा चाकरी करणाऱ्या लोकांचा सत्कार केला पाहिजे, त्यांच्यासाठी मूठ उघडायला पाहिजे, त्यांच्यामध्ये आणि त्यांच्यासारखी सेवा करण्यासाठी देवाकडे आग्रहाची विनंती करायला पाहिजे. आता तिसरी जी स्त्री आहे तिचं नाव आहे मार्कस. तिसरी स्त्री दुकस, तिसरी स्त्री दुकस. प्रेषितांच्या कृत्यात 9वा अध्याय 36 ते 42 या वचनात तिचा उल्लेख आहे. यापोमध्ये तिबिता म्हणजेच दुर्कस नावाची एक स्त्री देवाची सेवा करणारी शिष्य होती. म्हणजे तिबेता किंवा दुक्कस ही देवाची सेवा करणारी होती आणि ती सेवा करताना सत्कर्म करायची व धर्म करायची आणि ती विधवांचे कपडे शिवत असे, म्हणजेच आता शिवत असे. जे भूमध्य समुद्र आहे त्याच्या किनारी योपो नावाचं एक बंदर आहे आणि अनेक विधवा तिथे राहत होत्या. आणि ते समुद्र असल्यामुळे अनेक गोष्टी, अनेक वादळी वारं मुळे अनेक जण त्या समुद्रामध्ये नष्ट होत असे, त्यांचं जीवन संपत असे आणि मग त्यांच्या स्त्रिया ह्या विधवा होत असे. आणि म्हणून या विधवेचं एक स्थान, विधवेसाठी असलेले एक ठिकाण असं आम्ही म्हणू शकतो. आणि तिथं त्या विधवेंची काळजी घेण्यासाठी काळजी ही दुर्कस नावाची स्त्री घेत असे आणि घेत असे हे आम्हास पाहावयास मिळते. देवाने या दुर्कसच्या अंतःकरणात प्रवेश केला आणि तिला बंधनमुक्त केले व बंधनमुक्त केले. आणि त्याचा सदुपयोग म्हणजे ती स्वतःला स्वतःसाठी थोडासा वेळ देत असे, पण इतरांसाठी झिजणे किंवा इतरांसाठी त्याग करून त्यांच्यासाठी नवीन गोष्टी किंवा काही नवीन गोष्टी करणे किंवा आध्यात्मिक गोष्टीचा संदर्भ त्यांना सांगण्याची ह्याची जबाबदारी तिने उचललेली आम्हाला दिसते. आणि जेव्हा तिचा मृत्यू झाला तेव्हा तिला माडीवरच्या खोलीमध्ये नेऊन ठेवण्यात आले. जेव्हा तिचा मृत्यू झाला तेव्हा तिला आंघोळ घातली व माडीवरच्या खोलीत तिला नेऊन ठेवण्यात आले. आणि तिच्याबरोबरच्या स्त्रिया विधवा असल्यामुळे त्या पण शोक करत होत्या, पण तिथे लोद योपाजवळ असल्यामुळं पेत्र तेथे होता. आणि योध हे यापोजवळ म्हणजे त्या बंदराजवळ असल्यामुळं त्याला माहीत होतं की इथे पेत्र आहे, म्हणून त्यांनी काही शिष्यांना त्या पेत्राकडे पाठवले आणि घरी त्या लुधियानाच्या घरी येण्याची त्यांना विनंती केली. आणि तेव्हा पेत्र मात्र त्या लुधियानाच्या ह्या पेत्र तेव्हा पेत्र मात्र दुर्कस नावाच्या स्त्रीकडे गेलेला आम्हाला कळून येतं. आणि तेव्हा आम्हाला माहीत आहे की पेत्र ज्या ज्या ठिकाणी जायचा त्या त्या ठिकाणी अनेक लोक उभे असायचे आणि त्याच्या सावलीने सुद्धा लोक बरे होत असे. म्हणूनच जेव्हा पेत्र त्या घरामध्ये गेला, त्यांनी त्या दुर्कसला म्हटले, जेव्हा पेत्र तिच्या घरी माडीवरच्या खोलीत गेला आणि त्यांनी पाहिलं की तिथे त्या विधवा रडत बसल्या होत्या, पण त्यातील काही स्त्रिया तिने शिवलेले कपडे त्या पेत्रास म्हणजे पेत्रास त्यांनी दाखवत होते. तिने शिवलेले काही कपडे किंवा ड्रेसेस पेत्रास ते दाखवत होते. पण पेत्राने मात्र एक गोष्ट तिथे केले, पेत्राने सर्वांना बाहेर काढले आणि त्या ठिकाणी गुडघे टेकून प्रार्थना केली व कडीकडे वळून तिबीत उठ असे म्हटले. तिबीत उठ असे म्हटले. तेव्हा तिने लागलीच डोळे उघडले व तिने पेत्राला पाहून ती उठून बसली. तिने त्याचा हात घेऊन तिला उठवले. पेत्राने तिचा हात घेऊन तिला हात देऊन तिला उठवले. आणि नंतर आपण पाहतो की हे दृश्य अनेक विधवा स्त्रियांनी पाहिले व त्यांनी पाहिले व त्यांनी प्रभूवर विश्वास ठेवला. म्हणजे मेलेल्या मृत माणसाला सुद्धा जिवंत करणारा देव आहे. कारण आम्हाला वचन सांगते, देव आमचा देव मृतांचा नाही तर जिवंतचा देव आहे. आणि म्हणूनच आम्ही त्या देवाकडे अतिशय लीनतेने, नम्रतेने आम्ही जावंच पाहिजे. आता तुम्हाला एकच गोष्ट सांगते, ती अशी की जुना करार आणि नवीन करार ह्या स्त्रिया आम्ही पाहिल्या, त्या समर्पित जीवन, देवाला आवडणाऱ्या गोष्टी, देवापासून असलेल्या आज्ञा, देवापासून असलेली सुज्ञता त्यांच्यामध्ये होत्या. आणि त्यामुळं जुना करार हा नवीन कराराबरोबर संलग्न आहे किंवा एकमेकांशी पूरक आहे हे सिद्ध होते. कारण जुना करारात जितके वचनं दिलेले आहेत तितकेच वचनं नवीन करारात पूर्ण झालेले आहेत. आणि म्हणून आम्ही म्हणू शकतो की तो जिवंतचा, मेलेल्यांचा नव्हे तर जिवंताचा देव आहे. आणि आपण यशयाचा अध्याय यशया 9वा अध्याय आणि सहाव्या वचनामध्ये आमच्यासाठी बाळ जन्माला आहे, आम्हास पुत्र दिला आहे, त्याच्या खांद्यावर सत्ता राहील, त्याला अद्भुत मंत्री, देवसमर्थ, सनातन पिता व शांतीचा अधिपती म्हणतील. आणि त्याच्यावर सत्ता वृद्धीला व त्याच्या सत्ता वृद्धीला व शांतीचा अंत नसणार. तो दाविदाच्या सिंहासनावर बसून साम्राज्य चालवेल व तेथून तो पुढे सर्व काळ न्यायाने व धर्माने दृढ व स्थिर करेल. सेनाधीश परमेश्वराचा आवेश हे सिद्ध होईल. हे जे वचन आहे त्यानुसार आम्ही त्याची पूर्तता लूक 1 आणि 2 म्हणजेच येशू ख्रिस्ताचा जन्म कसा मरियम गॅब्रिएल देवदूताने दर्शन देऊन तिला पवित्र आत्म्याने च्या सामर्थ्याने परिपूर्ण करून करून तिचा जन्म झाला. म्हणजेच देव जे सांगितलं ते परिपूर्ण झालेले आहे आणि म्हणून त्या देवाला आम्ही सदोदित मान, महिमा आणि गौरव द्यायला पाहिजे. आता आपण ह्या तिन्ही साही स्त्रियांमध्ये एक गोष्ट पाहिली, ते समर्पित जीवन. जर आज आम्ही आमचं जीवन देवाच्या इच्छेनुसार जगलो तर देवापासून असलेले आशीर्वाद आम्हाला प्राप्त होतील. कारण देवाचे वचन आम्हाला मत्तय 6:33मध्ये सांगितलं, प्रथम त्याच्या राज्याची आणि त्याच्याची खटपट कर, म्हणजे सर्व आशीर्वाद तुझ्याकडे धावत येतील. म्हणजेच देवाच्या राज्याची खटपट करणे म्हणजेच त्या वचनाचं किंवा त्या अध्यायाचं आम्हाला चिंतन मनन करणं गरजेचं आहे. आणि आजच्या काळामध्ये जर आम्हाला हे अध्ययन आम्ही केलं तर आम्हाला अनेक गोष्टीचे रास आणि रहस्य उकलल्याशिवाय राहत नाही. देव करो आणि इथे बसलेल्या ज्यांनी ज्यांनी हे ऐकलेलं आहे त्यांना देवबापांनी अधिक आणि अधिक देवाच्या राज्याच्या वाढीसाठी, आत्मे जिंकण्यासाठी नेहमीसाठी वृद्धिंगत करो, हीच मी देवचरणी प्रार्थना करते. आमेन. निघून गेले पण. झालं झालं झालं. आवाज बरोबर नाही आला पण. धन्यवाद.